shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सहा जून वार गुरुवार आणि आज आहे shanijaynti, तसेच आज दर्श अमावस्या देखील आहे. दोनही तिथी अत्यंत शुभ आणि महत्त्वाच्या मानल्या जातात. यामुळे या गुरुवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. shanijaynti ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी विधिवत शनिदेवांची पूजा केली जाते आणि व्रत केलं जातं, जेणेकरून शनिदेवाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या कुंडलीतील शनीची साडेसाती ही कमी होईल. तसेच अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी आपण साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. तसेच हा दिवस आपल्या पितरांसाठी सुद्धा समर्पित आहे. या दिवशी स्नान करून दान केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केलं जातं आणि पितरांसाठी काळे तीळ आणि पांढरे तांदूळ जे आहे तर ते दान केले जातात. असं म्हणतात की दिवशी जर आपण दान केलं तर त्याचं पुण्य जे आहे तर ते खूप अधिक पटीने आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या इच्छेनुसार तांदूळ आणि काळे तीळ जे आहे तर ते तुम्हाला आवर्जून दान करायचे आहेत. तसेच या दिवशी अनेक प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला घरात कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वाईट शक्ती, इडापिडा, अडचणी, दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजांमध्ये प्राचीन काळापासूनच कापूर हा जाळला जातो. कापूर हा घरात जाळल्याने त्याचे अनेक आध्यात्मिक फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. घरामध्ये कापूर जाळल्याने सकारात्मकता आणि शांती मिळत असते. कापूर जाळल्याने देवी देवता हे प्रसन्न होत असतात. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे शुद्ध होतं आणि कापूर जाळण्याचा सुगंध हानिकारक विषाणू, जीवाणू जे आहेत तर ते देखील नष्ट करत असतात. घरातील दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये कापूर जाळल्याने पितृदोष देखील दूर होतात.
याशिवाय घरातील वाईट नजरेचा प्रभाव जो आहे तर तो देखील कमी होतो आणि नात्यात गोडावा येतो. अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. यामुळे आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील वाईट शक्तीचा प्रभाव हा कमी होईल आणि आपल्या कुटुंबात जो गोडावा आहे तर तो कायम टिकून राहील. तसेच घरात पितृदोष असेल तर तो देखील दूर होईल. पहा, जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. आपल्याला माहीत नसतं की हा ता त्रास जो आहे तर तो पितृदोषाचा आहे. बघा, घरात पितृदोष असेल तर विवाह जुळत नाही. मुलं शिकलेले असतात, चांगल्या नोकरीला असतात, तरीही त्यांचा विवाह हा जुळत नाही. तसेच मुलांची प्रगती होत नाही, मुलांना हवं तसं त्यांना यश मिळत नाही. आपल्या घरात जो कर्ता पुरुष असतो तर त्या कर्त्या पुरुषाला सुद्धा यश मिळत नाही, त्याच्या मनासारख्या गोष्टी घडत नाही, त्याच्या इच्छा पूर्ण होत नाही. घरामध्ये सतत कटकटी, भांडणं, आजारपण या सारख्या समस्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये घडत असतात. खास करून आर्थिक समस्या म्हणजे पैशांची चणचण जी आहे तर ती खूप जास्त भासत असते. घरावर कर्जाचा डोंगर जो आहे तर तो वाढत जातो. इतका जास्त प्रभाव जो आहे तर तो पितृदोषाचा आपल्या घरामध्ये पडत असतो. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. घरामध्ये कापूर जाळल्याने कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो घरातून निघूनच जातो. यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा या कापुराचं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं आहे. म्हणून आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, सहा ते साडेसातचा जो टायमिंग आहे या टायमिंगमध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी सहापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे पंती आहे मातीची त्यांनी मातीतच भांडं घ्या, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी कापूर जाळायचं भांडं घेतलं तरी चालेल. यानंतर ना यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. या तांदळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत किंवा तुमच्याकडे जो कापूर आहे त्याच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. यावरती तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तूप जे असतं तर ते तुम्हाला चमचाभर टाकायचं आहे. यानंतर ना यावर तुम्हाला पाच अखंड लवंगा, ज्याला फुलं असतात अशा पाच अखंड लवंगा आणि पाच हिरवी वेलची जी आहेत तर ती तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर तुमच्या हातामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ, पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला हातात घेऊन तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला डोक्यापासून ते संपूर्ण अंगावरून सात वेळा तुम्हाला ववळून घ्यायचे आहेत.
यानंतर तुमच्या घरात लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, आजारी पडत असेल, घरात एखादी बाहेरची व्यक्ती आली आणि ती व्यक्ती निघून गेल्यानंतर मुलांना अचानक ताप येणं किंवा मुलं चिडचिड करणं, तर अशा मुलांवरून सुद्धा तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर ना ह्या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. मुख्य दरवाजावरून उतरवल्यानंतर ना या वस्तू तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. तसेच तुमच्याकडे जर आंब्याचं लाकूड असेल वाळलेलं तर ते देखील तुम्ही त्यावरती टाकू शकतात. आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना ती पंती जी आहे तर ती तुम्हाला एका मोठ्या प्लेटमध्ये घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा जेव्हा धूर होईल, जेव्हा ते पेट येईल त्यावेळी तुम्हाला चटका लागणार नाही, कारण तूप टाकल्यानंतर ना याचा खूप जास्त धूर होणार आहे आणि यामुळे तुम्हाला ती पंती जी आहे तर ती प्लेटमध्ये घ्यायची. यानंतर ती प्लेट तुम्हाला तिथून उचलायची आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. बाथरूम, टॉयलेट सोडून तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला याचा धूर फिरवायचा आहे. आणि उपाय करत असताना दारा आणि खिडक्या ज्या आहेत तर त्या उघड्या करून द्या. shreeswamisamarth, shreeswamisamarth, shreeswamisamarth या मंत्राचा जप करत संपूर्ण घरात तुम्हाला ते भांडं फिरवायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. मधोमध उंबरठ्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. एकदा हे भांडं शांत झालं की तुम्ही उचलून तुम्ही घरात घेऊ शकतात. यानंतर तुम्ही त्या वस्तू निर्माल्यामध्ये टाकू शकता, डस्टबिनमध्ये टाकू शकतात किंवा उद्या सकाळी तुमच्या घराजवळ जे एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाखाली देखील तुम्ही नेऊन टाकू शकतात. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. करून पहा. तुम्ही हा उपाय केल्यानंतरच तुमच्या घरात काही वेळातच, काही तासातच तुम्हाला सकारात्मकता जी आहे तर ती दिसून येईल. घरातले अनेक दोष, अडचणी, वाईट शक्ती ही घरातून बाहेर जाईल, घरामध्ये एक सकारात्मकता येईल. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर अजून एक उपाय तुम्हाला करायचा आहे, तो म्हणजे पिवळ्या मोहरीचा. मुठभर पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे, देवासमोर बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, कालभैरव अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. तीन वेळा कालभैरव अष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे. अभिमंत्रित झालेली ही पिवळी मोहरी संपूर्ण तुमच्या घराच्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला टाकायची आहे. हा उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे. रात्री तुमचा सगळा स्वयंपाक करून झाला, जेवण करून झालं की यानंतर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ही मोहरी घरात टाकल्याने तुम्हाला नंतर ना घरं झाडता येणार नाही. सकाळी उठून तुम्हाला झाडून ती मोहरी जी आहे तर ती गोळा करून घराच्या बाहेर फेकायची आहे. हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. मोहरी, पिवळी मोहरी जी आहे ना ती तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. या मोहरीमध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्या करण्याची जी शक्ती असते तर ती खूप जास्त असते. यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील आपल्या घरामध्ये आवर्जून आजच्या दिवशी करू शकता. तसेच घरातील अदृश्य शक्ती आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी तुम्ही अजून एक अत्यंत प्रभावी उपाय करू शकता.
उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ आपल्या घरातला प्रत्येक व्यक्तीवरून सात सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर या नारळावरती तुम्हाला पाच किंवा सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हा नारळ घेताना पाणी असावा अशा पद्धतीचा नारळ घ्यायचा आहे आणि नारळ थोडासा वरून सोलून घ्या आणि यानंतर त्यावरती तुम्हाला पाच किंवा सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि या वड्या तुम्हाला त्या नारळावरती ठेवून प्रज्वलित करायच्या आहेत. जोपर्यंत या वड्या त्या नारळावरती जळत आहे तोपर्यंत तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर हे नारळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. हा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. प्रत्येक अमावस्येला हा उपाय अनेक घरांमध्ये केला जातो. या उपायाचा फायदासुद्धा बऱ्याच जणांना झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे तीन उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.